अंकित सुरुवातीपासूनच त्याच्या आईवडिलांचा खूपच लाडका होता, पण तो एक कमकुवत मानसिकतेचा माणूस होता. जेव्हा त्याने जयाशी लग्न केले तेव्हा सुरुवातीला सर्व काही ठीक होतं, पण अंकित हा कमकुवत व्यक्तिमत्वाचा माणूस असल्यामुळे त्यावर नियंत्रण ठेवता येईल असे जयाला कधीच आधीच कळून चुकले होते. अंकितच्या वडिलांच्या निधनानंतर घर आणि दुकानाची सर्व जबाबदारी अंकितवर आली. अंकित हा हुशार असला तरी त्याची पत्नी जया काय म्हणते याकडे दुर्लक्ष कसे करावे हे त्याला कधीच कळले नाही. तो नेहमी तिच्या सर्व चुकीच्या मागण्या पूर्ण करत असे. अंकितचे वडील सेठ रोशनलाल हे मथुरेतील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व होते. त्यांचे किराणा आणि सुक्या मेवाचे मोठे दुकान होते. रोशनलाल एक काटकसर करणारे व्यक्ती होते आणि पैसा हुशारीने कसा खर्च करायचा हे त्यांना चांगल्या प्रकारे माहीत होतं. त्यांनी पैशांची कदर केली आणि पैशांची किंमत केली. याच कारणामुळे त्यांच्या घरात पुष्कळ सुख समृद्धी अशी होती, जी त्यांच्या मृत्यूनंतरही कायम राहिली. जयाचा भाऊ जितेंद्र हा सुद्धा वडिलांचा व्यवसाय सांभाळत होता, पण त्याचे कपड्यांच्या व्यवसायात फारच मोठे नुकसान झाले होते. त्याला त्याचे दुकान सांभाळण्यासाठी खूप पैशांची नितांत गरज होती आणि ती मिळवण्याचे एकमेव मार्ग होता ते सोपं साधन होतं, ते होतं ज्या म्हणजेच की ते त्याच्या बहिणीच्या म्हणजेच जयाच्या घरी पैसे मागण्यासाठी जाणं. अंकितची मदत घेतल्याशिवाय जयाला इतक्या पैशांची व्यवस्था करणे शक्य नव्हते. जेव्हा जयाने अंकितला तिचा भाऊ जितेंद्र याला 5 लाख रुपये देण्यास सांगितले तेव्हा अंकित विचारात पडला. संध्याकाळी अंकितने हा संपूर्ण प्रसंग आईला सांगितला. आई खूप समजूतदार आणि हुशार होती. आई म्हणाली, बेटा, तुझा स्वतःचा व्यवसाय सध्या फारसा चालत नाही जेवढे तुझ्या वडिलांच्या काळात चालायचा. यावेळी व्यवसायातून इतके पैसे गमावल्याने व्यवसाय कायमचा नष्ट होईल. जर ही 5-10 हजार रुपयांची बाब असेल तर तू ते पैसे तुमच्या मेहुण्याला लगेच देऊ शकतोस, पण मी तुला व्यवसायातून इतके पैसे कधीच काढून द्यायला अजिबात परवानगी देणार नाही. आयुष्यात पहिल्यांदाच आईचा हवाला देत अंकितने मोठे साहस करून जयाला 5 लाख रुपये देण्यास नकार दिल्याने तिचा भाऊ लटकलेल्या चेहऱ्याने परत निघून गेला. आणि त्या दिवसापासूनच जया आपली सासू राजदुलारीची कट्टर शत्रू बनाली आणि प्रत्येक लहान लहान मुद्द्यांवरून ती असह्य असे अशा विधवेवर टीका करू लागली. एवढंच काय, तर ती कधी कधी त्यांच्या जीवनात जास्त मीठ घालायची, कधी त्यांच्या भाजीच्या भांड्यात भरपूर मिरचीच टाकायची. जेव्हाही तिची सासू पूजा आणि भजनासाठी बसायची तेव्हा जया तिची फिल्मी म्युझिक गाणी सिस्टीमवर जोरजोरात वाजवायची. त्यांच्या छोट्याशा चुकीवरही ती त्यांच्यासोबत अशी वागायची की नोकरांनाही कोणी असं वागवणार नाही. जयाला प्रत्येक क्षणी जाणवायचं की हीच ती राजदुलारी आहे जिच्यामुळे तिच्या भावाचा व्यवसाय चांगला चालला नाही. या वृद्ध महिलेने माझ्या भावाचे कल्याण होऊ दिलं नाही, म्हणून ती आता माझ्या मनातील काटा बनली आहे.
ज्याला कसं तरी बाहेर काढावंच लागेल. हाच विचार तिच्या मनात राजदुलारीबद्दल विष घोळत होता. राजदुलारी नेहमी गप्प बसायची. आपल्या सुनेच्या वागण्याने ती खूप नाराज झाली होती. तिच्या सुनेचे वाईट वागणे आणि कठोर शब्दांनी तिचं मन खूप दुखावलं गेलं होतं. ती आपल्या मुलाला आणि सुनेला शापही देऊ शकत नव्हती. ती काहीच करू शकत नव्हती. गिरधर गोपालजींच्या पुतळ्यासमोर हात जोडून एकटीच उभी राहून ती त्यांच्या सर्व तक्रारी आणि व्यथा त्यांच्यासमोर मांडायची. आणि एकांतात त्यांच्याच फोटोसमोर रडत बसायची. अंकितला इच्छा असूनही आईची बाजू घेता येत नव्हती. आता जया अंकित दुकानातून परतल्यावर तिच्या सासूबाईंचे प्रत्येक शब्द आणि शब्द अगदी मीठ मिरपूड घालून अंकितला ऐकवत असे. आणि अंकितही जिच्यावर तो जीवापेक्षा प्रेम जास्त करायचा त्याच आईला तो खूप कठोर शब्दात काही गोष्टी ऐकवायचा आणि वेगवेगळ्या प्रकारे आईचाच अपमान करायचा. त्याला असे वाटायचे की असे केल्याने जयाचा राग थोडा कमी होईल आणि घरात शांतता नांदेल. पण एके दिवशी राजदुलारी गॅसवर पॅनमध्ये भाजी शिजत असताना अचानक तिला चक्कर येऊ लागली. नकळत तिने गॅसवर शिजवलेल्या उकळत्या भाजीला तिचा हात लागला आणि शेजारी उभ्या असलेल्या जयाच्या पोटावर पडली. जयाने घरात महाभारत घडवून आणले त्याच्यावरून आणि बिचारी राजदुलारी तिच्याकडून नकळत झालेल्या चुकीची माफी मागत राहिली. तिने नकळत केलेली चूक जयाच्या नजरेत ती क्षमाच्या योग्यच नव्हती. संध्याकाळी जेव्हा अंकित दुकानातून घरी आला तेव्हा जयाने सांगितले की त्याची आई आता तिच्या जीवाची शत्रू झाली आहे आणि आज तिने तिच्यावर उकळलेली भाजी फेकली. उद्या ती तिला विष देऊन तिचा जीवही घेऊ शकते. जया अंकितला म्हणाली की आता या घरात एकतर मी राहीन किंवा तुझी आई राहील. असं बोलून जया केकेसारखी आपल्या नवऱ्याचा हात झटकून आपल्या खोलीत जाऊन बसली. शेवटी शेवटी कमकुवत मानसिकतेचा असलेला अंकितकडे एकच पर्याय उरला होता, तो म्हणजे आपल्या आईचा परित्याग करणं. आईला वृद्धाश्रमात सोडून गेल्यास समाजाकडून आपलीच थट्टा होईल, आपलीच निंदा नालस्ती होईल अशी भीती त्याला वाटत होती. म्हणून त्याने आईला तीर्थयात्रेला जाण्याविषयी बोलून तिला विदिशा स्टेशनजवळील बाबा भैरवनाथाच्या मंदिरात सोडून निघून आला होता तो. आईला असे असहाय्य सोडून आल्यानंतर अंकित पूर्णपणे बेसहारा आणि हतबल झाला होता. त्याने आपल्या केलेल्या या गुन्ह्यासाठी त्याचं मन त्याला क्षणोक्षणी सतावत राहिलं. आता जया पैसे खर्च करायला पूर्णपणे मोकळी झाली होती. अंकितवर दबाव आणून ती पाहिजे तिथे पैसे खर्च करत होती. तिने फसवणुकीने आणि प्रेमाने व्यवसायातून 5 लाख रुपयाचे भांडवल काढून घेतले आणि तिचा भाऊ जितेंद्रला दिले. त्यावेळी एवढं भांडवल हे कोणत्याही व्यवसायासाठी प्रचंड भांडवल असायचं. इतके भांडवल काढल्यानंतर 5 लाखाचं भांडवल काढल्यानंतर व्यवसायातून अंकितच्या व्यवसायाचा वेग मंदावला आणि हळूहळू तोट्यात गेल्याने अंकितला दुकान बंद करावं लागलं. घरावर 2 मुलांचा भार आणि बेकार बायको, अंकितचं जगणं कठीण झालं होतं. त्या गरिबीच्या दिवसात त्याच्या एका ओळखीच्या व्यक्तीने त्याला एका कारखान्यात नोकरी मिळवून दिली आणि काही दिवसानंतरच जेव्हा त्याला या कारखान्यात त्याच्या आईकडूनच पुरस्कार मिळाला तेव्हा मात्र अंकितच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण त्याला वाटलं होतं की आपल्या आईला आपण भैरवनाथाच्या मंदिरात सोडून आलो होतो, मग आई आपल्याला पुरस्कार देण्यासाठी इथपर्यंत कशी काय पोहोचली? तो आश्चर्यचकित होऊन आईकडेच बघतच राहिला होता. उन्हाळ्याच्या दुपारच्या वेळी बेटवा नदीच्या काठावर शांतता पसरली होती. कडाक्याची भयंकर उष्णता आपल्यासोबत कोरड्या गवताची पाती आणि पाने घेऊन फिरत होती. बेटवाच्या काठावर भैरव बाबांचे मंदिर बांधले आहे. त्याच्या बाहेर एक पिंपळाचं झाड आणि कडुलिंबाचं झाड होती. ही दोन्ही झाडे उन्हाळ्याच्या दिवसात थंड दाट सावली देतात. या कारणास्तव यात्रेकरू अनेकदा इथेच थांबतात आणि बाबा भैरवनाथाचे दर्शन घेतल्यानंतर थोडा वेळ विश्रांती घेतात आणि मग पुढे जातात. एका वृद्ध महिलेने अनेक दिवसापासून कडुलिंबाच्या झाडाखाली आपले घर केले होते. ती एखाद्या शहरातील राहणारी आहे असं वाटत होतं. ती उच्चभ्रू कुटुंबातील असल्याने दिसत होती ती, पण आता ती फाटलेली कपडे आणि जॅकेटसह तिथेच पडून राहायची. आज जवळजवळ 16वा दिवस होता. ती देवळात दिल्या जाणाऱ्या छोट्या प्रसादावर किंवा कधीकधी वाटसरून दिलेल्या अन्नावर जगत होती. राजेंद्र हा भटक्या स्वभावाचा होता. कडक उन्हातही तो मोटरसायकलवरून एकटाच फिरत असे. त्याला इकडून तिकडून नैसर्गिक दृश्यांचा आनंद लुटायला आवडायचं. राजेंद्रच्या आईवडिलांचा रस्ता अपघातात मृत्यू झाला होता. त्या काळात राजेंद्र MBAच्या अंतिम वर्षाचा विद्यार्थी होता. आता राजेंद्रच्या मागे पुढे कोणीच नव्हतं आणि त्यामुळे तो जरा मनमोकळेपणाने नैसर्गिक दृश्यांचा आनंद घेत इकडून तिकडून फिरतच असायचा. राजेंद्र याची MBAच्या अंतिम वर्षात नोकरीसाठी निवड झाली होती आणि तो आता एका बहुराष्ट्रीय कंपनीत व्यवस्थापक म्हणून काम करत होता. तो आठवड्यातील शनिवार रविवारच्या सुट्ट्या आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर आणि नातेवाईकांसह इथे फिरवण्यात घालवत असे. उदयगिरीची लेणी पाहण्यासाठी आज तो एकटाच विदिशाला निघाला. एवढी लांब मोटरसायकल चालवणे हा त्याच्यासाठी सुखद प्रवास होता, वेदनादायक नव्हता त्याच्यासाठी. भैरवनाथाच्या मंदिरात आल्यानंतर तो आजूबाजूचं दृश्य पाहू लागला. तेवढ्यात त्याची नजर कडुलिंबाच्या झाडाखाली बसलेल्या वृद्ध महिलेवर पडली. त्या वृद्ध महिलेच्या चेहऱ्यावर एक विचित्र आकर्षण आणि आपुलकी त्याला दिसली. कदाचित त्याचं मन प्रत्येक वृद्ध स्त्रीमध्ये त्याच्या आजीला शोधत होतं. तो त्या वृद्ध बाईकडे मोठ्या प्रेमाने बघत होता. तो वृद्ध महिलेला म्हणाला, अम्मा, तुम्ही काही खाणार का? हे घ्या, माझ्याकडे बिस्किटाचं पॅकेट आहे, आपण बिस्किटे खाऊयात. म्हातारीने त्याच्याकडे बघून हात पुढे केला. राजेंद्राने बिस्किटांचं अर्ध पॅकेट वृद्ध महिलेच्या हातात ठेवलं आणि उरलेलं अर्ध पाकीट स्वतःच्या हातात घेऊन बिस्किटं खाण्यास सुरुवात केली.
खाता खाता त्याने विचारलं, अम्मा तुम्ही कुठे राहता आणि तुम्ही या झाडाखाली कशा बसले आहात? म्हातारी एक थंड श्वास घेत म्हणाली, बेटा आता हे माझं घर आहे. होय, पूर्वी मी नक्कीच मथुरेत राहत होती. तिथे माझा स्वतःचा एक अप्रतिम बंगला आहे. माझ्या पतीच्या निधनानंतर वर्षभर सर्व काही सुरळीत चालले, पण हळूहळू मी माझ्या सुनेच्या डोळ्यातला काटा बनले. एक दिवस माझा मुलगा मला सांगू लागला, आई चल आपण काही तीर्थक्षेत्रांना भेट द्यायला जात आहोत. आम्ही विदेशात ट्रेनमधून खाली उतरलं आणि माझ्या मुलाने मला या मंदिराच्या बाजूला बसवलं आणि मला हे सांगून गेला की आई मी काही महत्त्वाच्या कामासाठी जात आहे आणि 2 तासात परत येईन. आज 16 दिवस झाले आहेत, मी त्याची वाट पाहते, पण ना माझा मुलगा आला ना त्याच्याकडून काही बातमी आली. तेव्हा मला वाटले की त्याच्या बायकोला मी अजिबात आवडत नाही. कदाचित म्हणूनच माझा मुलगा अंकित मला इथे भगवान भैरवनाथाच्या आश्रयाला सोडून निघून गेला आहे, असं म्हणत त्या वृद्ध महिलेचे डोळे भरून आले. राजेंद्रच्या मनात त्यांची दिवंगत आजी आणि त्याची आई दोघेही दिसू लागले आणि राजेंद्राच्या डोळ्यात अश्रूंचे 2 थेंब तरळले. आईवडिलांच्या निधनानंतर राजेंद्र घरी पूर्णपणे एकटाच होता. त्याला त्याच्या आईवडिलांशिवाय घरी अजिबात मन लागत नव्हतं, म्हणून तो घरी कमीच राहायचा आणि प्रवास करून त्याचं दुःख कमी करण्याचा प्रयत्न करायचा. त्याने वृद्ध महिलेला विचारलं, अम्मा तू माझ्यासोबत माझ्या घरी येशील का? म्हातारी म्हणाली, बेटा जेव्हा माझे स्वतःचे रक्त, माझा स्वतःचा मुलगा ज्याला मी 9 महिने माझ्या पोटात ठेवले, तो मला ठेवू शकला नाही, मग तू मला तुझ्या घरी घेऊन जाऊन कसं काय राहू शकतोस? सोड बेटा, माझी दया करू नकोस माझ्यावरती. माझ्या आयुष्यातील उरलेले दिवस मी भगवान भैरवनाथाच्या आश्रयामध्ये घालवीन. राजेंद्र म्हणाला, अम्मा माझे आई वडील एका रस्ता अपघातात वारले. आता माझ्याशिवाय माझ्या घरात दुसरं कोणीही राहत नाही. तुझं रूप आणि बोलण्याची पद्धत माझ्या आजीसारखीच आहे. तू माझ्यासोबत राहिलीस तर मला काहीच अडचण येणार नाही. याउलट मला पाठिंबा मिळेल. निदान घरी आल्यावर कमीत कमी बघायला एक चेहरा तरी मिळेल. तुला जमल्यास माझ्यासाठी रात्रीचं जेवण बनव, माझ्यासाठी जेवण बनवत जा आणि घराची काळजी घे. तुला राहायला घर मिळेल आणि माझ्यासाठी आई आणि आजीची सावली मिळेल. अम्मा म्हणाल्या, बेटा तू फक्त 2 मिनिटांसाठी मोहित झाला आहेस. 1-2 दिवसात मी तुझ्यासाठी ओझं बनून जाईन आणि मग तुम्हाला घराबाहेर काढशील. नाही बाबा नाही, मी भैरवनाथाच्या आश्रयातच बरी आहे. कोणाला आपल्या आपल्या आईवडिलांचं ओझं वाटते का? आणि जगात असेही काही लोक असतात ज्यांच्यापासून त्यांच्या आईवडिलांची सावली दूर होते. माझ्या आजीचं माझ्यावर खूप प्रेम होतं आणि माझे आईवडील देखील माझ्या आजीवर खूप प्रेम करत होते. आज माझ्या घरी कोणीही नाही. मला माझ्या आई आणि आजीची खूप आठवण येते. मला तुझ्यात माझ्या आजीची प्रतिमाच दिसते. मी तुला खात्री देतो की तू माझ्यासाठी कधीही ओझं वाटणार नाही. एक दीर्घ श्वास घेत राजेंद्र म्हणाला.
अम्माचा आवाज बंद झाला होता आणि त्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते. ती काहीच बोलू शकली नाही. राजेंद्रने अम्माचा हात धरला आणि म्हणाला, चल अम्मा, संध्याकाळ झाली आहे, आता घरी जाऊयात. अम्माने राजेंद्राकडे पाहिलं, अविश्वासाने पाहिलं. तिला वाटलं कदाचित भैरवनाथानेच राजेंद्रच्या मनात माझ्याबद्दलची भावना निर्माण केली असेल. राजेंद्रने अम्मा यांना मोटरसायकलवर बसवले आणि उदयगिरी लेणी न पाहता त्याच्या घरी परतला. या घटनेला 6 महिने होऊन उलटून गेली. राजेंद्र आता नियमित वेळेवर घरी येतो. अम्माजी जे त्याच्यासाठी जेवण बनवतात आणि त्याच्या येण्याची वाट पाहतात आणि झोपताना त्यांच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवतात. सकाळी राजेंद्र उठण्यापूर्वी अम्माची देवपूजा करतात आणि राजेंद्रसाठी नाश्ता आणि जेवण तयार करतात. आम्हाला घर मिळाले तर राजेंद्रला त्याच्या आजी आणि आईचं खरं प्रेम मिळालं. दोघे एकमेकांना मिळाल्याने ते दोघे खूप आनंदी होते. हीच बाबा भैरवनाथांची त्यांना भेट होती. आता राजेंद्रचं आयुष्य व्यवस्थित झालं होतं. राजेंद्र रात्री खूप उशिरा झोपला होता. आता त्याची ऑफिसला जायची वेळ झाली होती, पण त्याची झोप अजूनही पूर्ण झाली नव्हती. अचानक राजेंद्राच्या त्याच्या कपाळावर थंड बोटांचा स्पर्श जाणवला. त्याला वाटलं की त्याची आई येऊन त्याला प्रेमाने उठवत आहे. चेहऱ्यावर पुन्हा थंड बोटांचा स्पर्श जाणवताच त्याचे डोळे उघडले. त्यांनी पाहिले की म्हातारी अम्मा पूजा करून परत आल्या. आपल्या ओल्या आणि फुलांच्या सुगंधी हातांनी माझ्या कपाळावर आणि केसांवर कुरवाळत होत्या. राजेंद्रने अम्माचा हात आपल्या हाताशी धरला आणि त्याला आपल्या ओठांनी स्पर्श करून पुन्हा आपल्या कपाळावर लावला. त्यांचा हात आपोआप अम्मांच्या पायापर्यंत पोहोचले आणि अम्मांचे हात त्याला आशीर्वाद देण्यासाठी आपोआपच त्यांच्या डोक्यावर पोहोचले. डोळे बंद करून अम्माने देवाची प्रार्थना केली. अम्मा म्हणाल्या, बेटा उठ, माझा तुझ्यावर कायमचाच आशीर्वाद असणार आहे. तुला आता ऑफिसला जायची वेळ झाली आहे. राजेंद्र म्हणाला, अम्मा, माझ्या मित्रांनी माझ्यासाठी एक छोटा कारखाना काढायचा ठरवला आहे. आजपासून ऑफिसला मी जाणार नाही, फक्त हा कारखाना सुरू करायचा आहे मला. कारखान्याचे पूजन दुपारी 10 वाजता तुझ्या हाताने करायचं आहे. तू तयार राहा बेटा. स्वतःचा व्यवसाय हा स्वतःचा व्यवसाय आहे. आज तुम्ही योग्य मार्ग निवडला आहे. कालांतराने हा छोटा कारखाना देवाच्या कृपाने आणि आशीर्वादाने आणि तुझ्या मेहनतीने खूप मोठा कारखान्यात बदलेल असा माझा विश्वास आहे. हे सांगताना अम्मांच्या डोळ्यात आशेचे नवे दिवे दिसले. कारखाना सुरू होऊन केवळ 1 वर्ष झालं होता, परंतु त्याच्या तयार मालाचा दर्जा आणि त्याच्याशी संबंधित लोकांच्या मेहनतीमुळे कारखाना अतिशय वेगाने लवकरच वाढत होता. राजेंद्र आता आणखी एक नवीन कारखाना सुरू करण्याचा विचार करत होता. राजेंद्र दिवसेंदिवस व्यस्त होत चालला होता.
अम्मा त्याला एका दिवशी म्हणाल्या, बेटा, एकटं काम करणं हे जीवनाचं ध्येय नाही. कामासाठी तुलाही सोबतीची आवश्यकता आहे. एखादी छान मुलगी पाहून लग्न का करून घेत नाही? हो आई, जीवनाच्या व्यस्ततात आणि गर्दीत मला हा विचार करायला वेळच मिळाला नाही. आता या कामालाही अंतिम स्वरूप द्यायला हवं. राजेंद्रच्या डोळ्यात लगेचच संगीताचे चित्र उमटले. संगीता ही त्याच्या मामाच्या मुलीची मैत्रीण होती, जी तिचे शिक्षण पूर्ण करून कदाचित त्यांच्या शहरात कुठेतरी नोकरी करत होती. ती राजेंद्रला अधूनमधून भेटत असे. राजेंद्रला तिचा स्वभाव आणि शालीनता खूपच आवडली होती. अम्मा आणि राजेंद्र यांनी संगीताच्या घरी लग्नाचा प्रस्ताव ठेवला. संगीताच्या वडिलांनीही लगेचच होकार दिला आणि पुढच्याच महिन्यात संगीता वधू म्हणून राजेंद्रच्या घरी आली. राजेंद्र अम्माजींवर जितके प्रेम करत होता तितकेच संगीताही सुद्धा अम्माजींचे गुण आणि त्यांची आपुलकीने प्रभावित झाले होती. या घरात अम्माजींना आता आईची जागाच घेतली होती. अम्माजी त्यांच्या मनातील प्रत्येक गोष्ट जाणून घ्यायची आणि त्यांची इच्छा, प्रत्येक इच्छा त्याने न मागता ते पूर्ण करायची. वेळ निघून गेला आणि राजेंद्रच्या घरात एक मुलगा गीत आणि मुलगी सरगम दोन फुलांप्रमाणे आनंद पसरवू लागली. आमची अम्मा आता आजी झाली होती आणि आता तिची मुख्य जबाबदारी राजेंद्र आणि संगीता नव्हे तर गीता आणि सरगम झाली होती. अम्माजींचा पलंग आणि गीता आता गीता आणि सरगमच्या खोलीत लावला गेला होता. रात्री झोपायच्या आधी ते त्यांना खूप छान छान गोष्टी सांगायच्या आणि उठल्यावर एखादं मूल तिच्या गळ्यात डोलायचं तसं सरगम तिच्या पाठीवर डोलायची आणि तिच्यावर तितकाच अधिकारसुद्धा दाखवायची. मुलांचं दुपारचं जेवण आजीशिवाय करणं हे शक्यच नव्हतं. मुलं जेव्हा ही आईवडिलांसोबत बाजारात जायची तेव्हा ते हट्ट करून आजीलाही सोबत घेऊन जायचे. संगीता आणि राजेंद्रही आपल्या दोन्ही मुलांची जबाबदारी अम्माजींवर पूर्णपणे देऊन निश्चिंत झाले होते. राजेंद्र आता खूप मोठा उद्योगपती बनला होता. त्याला संगीतामध्ये खूप चांगला बिझनेस पार्टनर आणि लाईफ पार्टनर देखील मिळाला होता. या कारणास्तव त्यांचे औद्योगिक साम्राज्य आता नवीन उंचीला स्पर्श करत होतं. त्यांच्या उद्योगाची शाखा कार्यालयाला आता देशातील जवळपास सर्व प्रमुख शहरामध्ये स्थापन झाली होती, ज्यामध्ये अनेक कर्मचारी काम करत होते. अम्माजींचा मुलगा अंकित, ज्याने त्याला विदेशीच्या रेल्वे स्टेशनवर भैरवनाथाच्या मंदिरात सोडले होते, घरी जाताना तो स्वतःला खूप मोठा अपराधी समजत होता. त्याच्या निष्पाप आणि निरपराध आईवर झालेला अन्याय त्याला प्रत्येक क्षणी विंचवासारखा डंख मारत होता. आपल्या घरातील रोजच्या कटकटींना कंटाळून आणि आपल्या पत्नीसोबत आनंदाने जगण्याच्या इच्छेने त्याने त्याच्या आईला सोडले तर होते, परंतु तो मात्र अंतःकरणाने रडतच राहिला, ज्याबद्दल तो कोणाला काही सांगू शकला नाही. आता घरात फक्त त्याच्या बायकोचंच राज्य होतं. आता घर खर्चासाठी पैसे काढणे आणि दुकानातून अनावश्यक खर्च तिच्या मनाप्रमाणे होऊ लागल्यामुळे व्यवसायातील पैसा बेईमानप्रमाणे काढून घेऊन त्याचा इतरत्र वापर केल्यामुळे हळूहळू जमवलेला व्यवसाय, जो त्याच्या वडिलांनी उभा केलेला होता, नष्ट होऊ लागला तो.
त्याच वेगाने कमी होऊ लागला आणि तोट्यामुळे शेवटी एक दिवशी त्याने त्याचे दुकान बंद केले. अंकितने दुकान बंद केल्यानंतरच काही दिवस मोठ्या कष्टाने काढले. आता अंकित आणि त्याच्या बायकोला डाळी आणि पिठाची किंमत कळू लागली आणि आता फालतू खर्चाचा एक तर प्रश्नच नव्हता. त्याचा एक मित्र एका मोठ्या कंपनीत कामाला होता. त्याच्या शिफारशीवरून त्याला त्याच्या कंपनीत नोकरी मिळाली आणि अशातच अंकितची गाडी पुन्हा धावू लागली. आत्तापर्यंत अंकितला 2 मुलेही झाली होती. एकदा ठेच लागल्यानंतर अंकित त्याच्या आता कंपनीत मेहनतीने काम करू लागला. हुशार तर तो होताच आणि त्याच्या मेहनतीमुळे त्याला कारखान्यात योग्य मान मिळू लागला. आता तो त्याच्या कारखान्याचा महत्त्वाचे कर्मचारी बनला होता. अंकितच्या कंपनीच्या स्थापनेचा वार्षिक सोहळा होता. सर्व कर्मचाऱ्यांच्या कामगिरीच्या आधारे पुरस्कारांचे वितरण करण्यात येणार होते. अंकित मेहनती तर होता, शिवाय कर्तबगारही होता. त्याला त्याच्या गुणवत्तेसाठी पुरस्कार मिळणार होता. हा पुरस्कार त्यांच्या कंपनीच्या मालकाकडून दिला जाणार होता. ठरलेल्या तारखेला पुरस्कार वितरण सोहळा सुरू झाला. मथुरेतील कर्मचारी त्यांच्या कंपनीच्या व्यवस्थापकीय संचालकांना त्यांच्या बॉसला भेटण्याची ही पहिलीच वेळ होती. आजचा दिवस त्यांच्या कारखान्यातील आणि कंपनीतला खास दिवस होता. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी व्यवस्थापकीय संचालक आई आणि मुलांसह येत होते. कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि व्यवस्थापकीय संचालकांना पारितोषिक वितरणाची विनंती करण्यात आली. व्यवस्थापकीय संचालक मंचावर आले आणि म्हणाले, आज आमची कंपनी जी काही आहे ती आमच्या अम्माजींच्या आशीर्वादामुळे, अम्माजींच्या प्रेरणेमुळेच. पुरस्कार वितरणासाठी मी योग्य अधिकारी नाही, असं राजेंद्र म्हणाला. मी अम्माजींना विनंती करतो की कृपया त्यांनी स्टेजवर यावं आणि आमच्या सर्व सहभागींना स्वतःच्या हाताने बक्षिसं वितरित करावीत. अम्माजी रंगमंचावर आल्या. टाळ्यांचा गजरात त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यांच्या आठवणीमध्ये आज हे शहर पुन्हा जिवंत झाले. लग्न करून त्या याच मथुरा शहरात आले होती. इथेच त्यांचा मुलगा होता आणि इथेच त्यांचा बंगलाही होता. इथला प्रत्येक रस्ता आणि द्वारकाधीश, कृष्ण जन्मभूमी, भूतेश्वर आणि अनेक मंदिरे जिथे ती तिच्या कुटुंबासमोर राहायची, त्यांच्या डोळ्यांसमोर जिवंत झाले होते. अम्माजींच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. डोळे पुसत त्या स्टेजवर आल्या. निवेदक सहभागींची नावे सांगत राहिले आणि अम्माजी त्यांना एक पुरस्कार देत राहिला एक एक. त्यानंतर अनाउन्सरने एक आणखी नाव घेतलं, अंकित जयस्वाल. हे नाव ऐकून अम्माजींच्या चेहऱ्यावर कितीतरी भावना उमटल्या. समोर येणारी व्यक्ती ओळखीची वाटत होती. अम्माजींनी नीट निरखून पाहिलं, खरंच तो त्यांचाच मुलगा होता, अंकित, अंकित जयस्वाल, ज्यांनी त्यांच्या यात्रेच्या बहाण्याने विदेशाच्या भैरवनाथ मंदिरात क्रूरपणे आपल्या आईलाच नेऊन सोडलं होतं. त्याने एकदाही आईचा विचार केला नव्हता. माझा मुलगा, पण माझा मुलगा राजेंद्र मला त्याच्या घरी घेऊन आला आणि माझ्या घरी घेऊन नसता आला तर कदाचित मी जागेवरच वेदनांनी मरण पावले असते. अम्माजींच्या डोळ्यात प्रेम आणि द्वेष एकाच वेळेस उमटला. त्यांना असा भास होऊ लागला जणू काही संपूर्ण जग वेगाने फिरत आहे. मोठ्या कष्टाने त्यांनी स्वतःवर नियंत्रण ठेवले.
अम्माजींनी अनोळखीप्रमाणे व्यक्तीप्रमाणे अंकितला पुरस्कार दिला आणि आपले तोंड दुसरीकडे फिरवले. अंकितने लक्षपूर्वक पाहिले तर पुरस्कार देणारी महिला दुसरी तिसरी कोणी नसून त्याचीच आई होती. ते पाहताच त्याचे भान हरपले. त्याला खूप घाम फुटला. तो आईच्या पायावर पडला. त्याची आई एवढ्या मोठ्या साम्राज्याची प्रमुख आहे याचा त्याच्यावर विश्वासच बसत नव्हता. अंकितने हात जोडून मनापासून आपल्या आईची माफी मागितली आणि म्हणाला, आई आपण घरी जाऊया. आई म्हणाली, कसली आई, कसलं घर? माझा मुलगा त्याच दिवशी मेला ज्या दिवशी त्याने मला बेटवा नदीच्या काठावर सोडले, भैरवनाथाच्या मंदिरासमोर नेऊन सोडलंस. आज नंतर मी तुझी आई आणि तू माझा मुलगा आहेस. असे म्हणत अम्माजी पुरस्कार वितरण मध्यंतरी सोडून आपल्या सीटवर जाऊन बसल्या. अंकित माफी मागत राहिला, पण अम्मांनी त्याच्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही आणि काही वेळाने तोंड फिरवून राजेंद्रसोबत त्या परत घरी निघून गेल्या. अंकित मात्र दुःखी आणि निराश मनाने घरी आला. घरी आल्यानंतर त्याला स्वतःच्या आईबरोबर जे वागलो त्याचा पश्चाताप होऊ लागला आणि त्याला खूपच वाईट वाटू लागतं. आईशी आपण किती चुकीचं वागलो आणि त्यामुळेच आईने आपल्याला आज माफ केलं नाही. त्याला त्याच्या बायकोचा खूपच राग येऊ लागतो आणि तो रागारागानेच तो आपलं सामान पॅक करू लागतो, बॅग भरू लागतो. तेवढ्यात त्याची बायको तिथे येते आणि म्हणते, हे तुम्ही काय करताय? बॅग पॅक करून कुठे जात आहात? आपल्याला कुठे फिरायला जायचं आहे का? त्यावर तो रागारागाने म्हणतो, आज काय झालं तुला माहीत आहे का? आज मला माझी आई भेटली. ते आश्चर्यचकित होऊन विचारते, हे कसं शक्य आहे? आईला तर तुम्ही काही दिवसांपूर्वीच भैरवनाथाच्या मंदिरात सोडून आला होतात ना, आणि मग आई तुम्हाला आता कशी भेटली? त्यावर त्याला राग अनावर होतो आणि तो बायकोच्या एका कानाखाली जोरात देतो आणि म्हणतो, माझी आई जिवंत आहे आणि आता ती खूप मोठ्या बिझनेसमॅनच्या घरी राहते. मी तुझ्या म्हणण्यानुसार वागत गेलो आणि माझ्या आईची कधीच किंमत केली नाही. त्याचा पश्चाताप मला आता होत आहे. प्रत्येक वेळेस मी तुझ्या मनातलंच ऐकत गेलो आणि माझ्या आईला चुकीचं ठरवत गेलो आणि जसं मी आईला घराबाहेर काढलं तुझ्या म्हणण्यानुसार, तुझ्यावर विश्वास ठेवून, तसं माझ्या आयुष्याला उतरती कळा लागली. हे सगळं तुझ्यामुळं झालंय, असं बोलून तो रागारागा निघून जाऊ लागतो आणि म्हणतो, आता तुझं तू बघून घे, मी माझ्या आईकडे निघून चाललोय. तेव्हा त्याच्या बायकोला खूपच मोठा धक्का बसतो आणि ती म्हणते, मला माफ करा, मी तुमच्यासोबत येते, मलाही आईची माफी मागायची आहे. माझ्याकडून फार मोठी चूक झाली आहे, मला माझी चूक कळून चुकली आहे, मला तुमच्याबरोबर येऊ द्या आणि मलाही आईची माफी मागू द्या. खरं तर आपण दोघांनी आपल्या मुलांनी देखील आईची माफी मागायला हवी. आणि शेवटी विनवण्या करून अंकित तिला सोबत घेऊन जायला तयार होतो आणि मग हे चौघेही दोन्ही मुलांसह अंकित, त्याची बायको आणि त्यांची दोन मुलं आईच्या भेटीला निघतात.
अंकित आपल्या बायकोला घेऊन राजेंद्रच्या घरी येतो. तिथे आल्यानंतर तो आईची माफी मागायला लागतो. तेव्हा राजेंद्र म्हणतो, आई हे दोघे कोण आहेत आणि हे दोन मुलं कोण आहेत? तेव्हा अम्मा राजेंद्रला सांगते, अंकित माझा मुलगा आहे आणि ही माझी सुनबाई आणि हे माझे दोन नातवंड. यांना मी नकोशी झाले होते, घरात, म्हणून यांनी मला भैरवनाथाच्या मंदिरात आणून सोडलं होतं. त्यानंतर काही दिवसांनी तू मला भेटलास आणि तू मला घरी घेऊन आलास. तुला आईची किंमत आहे म्हणून तू मला चांगल्या प्रकारे सांभाळलं, पण हा माझा मुलगा, त्यांना मी नकोशी झाले होते. ते माझ्या घरात रागराग करत होते आणि म्हणूनच त्यांनी मला मंदिरात सोडून निघून गेले आणि आता यांना पश्चाताप होत आहे. हे ऐकून राजेंद्राला खूपच वाईट वाटतं आणि तो अंकितला म्हणतो, आपल्या आयुष्यात असं कोणी वागतं का? तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? आईला मंदिरात सोडून जाताना ज्यांच्याकडे आई आहे ना त्यांना आईची किंमत खरंच कळत नाही. ते खरंच आहे. आणि मी आणि एक संगीता आहे, आम्हाला आमच्या आईची किंमत किंवा सगळ्यांच्याच आईची किंमत खूपच आहे. म्हणूनच आमच्या आईवडिलांची खरंच किंमत होती, म्हणूनच आमच्या आईवडील आम्हाला लवकर सोडून निघून देवाघरी गेले. आणि या मायमाऊलीला मंदिरात बघितलं आणि मला माझ्या आईची आजीची आठवण झाली आणि मी तिला घरी घेऊन आलो. आणल्यापासून मी आईला कोणत्याही प्रकारे त्रास दिला नाही. आणि तुम्ही लोक तर अरे काय म्हणावं तुम्हाला, अरे ज्या आईने तुम्हाला लहानपणापासून सांभाळलं, लहानाचं मोठं केलं, हीच आई तुम्हाला जड होते. मी माझ्या आईला तुमच्या घरी कधीही पाठवणार नाही. अम्मा तुला काय वाटते? त्यावर अंकितची आई बोलू लागते. अंकितची आई त्याच्या मुलाला अंकितला म्हणते, बाळा मी राजेंद्रला आणि त्याच्या बायकोला सोडून मी कधीही तुमच्याकडे येऊ शकणार नाही, कारण तुम्ही जी चूक केली आहे ना ती क्षमा करण्यायोग्यच नाही आहे. शेवटी निराश होऊन पश्चातापाच्या मनाने अंकित आणि त्याची बायको आणि नातवंड तिथून निघून जातात. नंतर काही दिवसानंतरही मधून मधून तो आईला भेटायला येत राहतो, पण आई त्याला माफ करत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? अंकितच्या आईने त्याला माफ करायला हवं होतं की नाही? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ही कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.